एच आर जो आहे त्यांना एच आर एच आर जो आहे ज्या स्टेटमध्ये काम करतो त्याला तिथली लँग्वेज येणं आवश्यक आहे.
Yes sir, yes sir, हाँ.
भाषा येणं आवश्यक आहे.
त्यांना लँग्वेजेस येत नाही, त्यांनी एच आर पोस्ट कशी सांभाळून राहिले? ते तरतूद आहे त्याच्यामध्ये.
अरे बाबा, सगळी तरतूद आहे, काय करा.
कॉन्टॅक्ट नंबर डालो वहाँ पे, रिसीव में कॉन्टैक्ट नंबर डालो.
सगळी बरोबर आहे तुमचं.
और ये लेटर क्यों दे रहे, समझ में आए के बाद आपको तो मराठी नहीं आती अब.
सर, नहीं आता है सर, मैं ट्रांसलेट करके.
हाँ, और ये ये बता रहा मैं, हमारी मांग है कि यहाँ जो आप, आपका काम यहाँ पे आया तो हमारे लिए वो खुशी की बात है कि यहाँ हमारे लोगों को रोजगार मिलेगा.
Yes sir. Yes sir. Yes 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 sir.
लेकिन बात कैसी है, आप यू टर्न लेके पूरे परप्रांतीय लोगों को यहाँ पे रोजगार दे रहे, यहाँ प्रदूषण हम सहन कर रहे.
हाँ, ओके. सही है, सही है सर.
बात सही है गलत है?
सही है.
अनैशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सूरज उपरे. आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यकर्त्यासोबत दुर्गापूर येथील केव्हीआर माती उत्खनन कंपनीमध्ये आम्ही गेलो आणि त्या कंपनीमध्ये स्थानिकांना कामावरती प्राधान्य द्या असे त्यांना निवेदन सादर केले. त्या कंपनीमध्ये चर्चा करत असताना आम्हाला आढळून आलं की त्या कंपनीने परप्रांतीय कामगारांना सामावून घेतलेले आहे आणि काम तीन महिन्यापासून चालू झालेलं आहे, परंतु आजपर्यंत त्या कंपनीने कोणत्याही स्थानिक कामगारांना कामावरती घेतलेलं नाही आणि त्यांची आजची परिस्थिती बघता पुन्हा स्थानिकांना काम देईल किंवा नाही हा प्रश्न निर्माण आहे. त्यासाठी स्थानिक कामगारांना रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही त्या कंपनीना ठणकावून सांगितलं का ये होणारं प्रदूषण या कंपनीमुळे आमच्या परिवारांना सहन करावं लागत आहे, स्थानिक लोकांना इथल्या सहन करावं लागत आहे आणि तुम्ही रोजगाराचा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा आमच्या स्थानिकांकडे लक्ष लावत नाही आणि स्थानिकांना तुम्ही रोजगार देत नाही आणि स्थानिकांना तुम्ही डावल डावलण्याचा प्रयत्न करता, तर आम्ही स्थानिकांना जावं कुठं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यामध्ये आमचे शासन प्रशासन सुद्धा स्थानिकांना आजकाल सहकार्य करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही दिसत, त्यामुळे परप्रांतीय पुन्हा पुन्हा इथं वाढतच चाललेले आहे. जर या कंपनीनं सुद्धा आता स्थानिक कामगारांना घेतलेलं नाही आणि घेणार नाही तर आम्ही मोठ्या येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि या आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास यामध्ये शासन प्रशासन आणि कंपनीचे व्यवस्थापक जबाबदार राहतील.